तळोदा तहसील कार्यालयातील स्वच्छतागृहातील अस्वच्छतेचा प्रश्न झाला गंभीर. तळोदा तहसील कार्यालयाच्या स्वच्छतागृहातील पाणी साठवणुकीच्या टाकीचे पाणी भरल्यानंतर वाहणारे पाणी परिसरात पसरत आहे, ज्यामुळे पसरलेल्या दुर्गंधीने परिसरात अस्वच्छता निर्माण झाली आहे. हे पाणी पंचायत समितीच्या कार्यालयाच्या जवळ साचत आहे, जिथे तालुक्यातील ग्रामीण भागातील महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. ज्या ठिकाणी पाणी साचत आहे त्या ठिकाणी पंचायत समितीचा मीटिंग हॉल आहे, जिथे तालुक्यातील सरपंच तसेच अधिकारी कर्मचारी वेळोवेळी बैठकीसाठी हजर असतात. या ठिकाणी बसून निर्णय घेणारे सरपंच आणि अधिकारी कर्मचारी या दुर्गंधीला तोंड देत असतात. याशिवाय पाणी साचल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होण्याचे प्रमाण वाढले आहे. हेच पाणी साचल्यामुळे परिसरातील नागरिकांना गंभीर आरोग्याचे धोके निर्माण होऊ शकतात. तहसील कार्यालय आणि पंचायत समितीचे कार्यालय एकाच परिसरात असल्याने येथील नागरिक आणि कर्मचारी या अस्वच्छतेच्या प्रचंड समस्येशी झुंजत आहेत. सदर समस्येचा एक मोठा परिणाम म्हणजे स्थानिक नागरिक आणि कर्मचारी यांच्या आरोग्यावर होणारा प्रतिकूल परिणाम. पंचायत समिती आणि तहसील कार्यालयात येणारे नागरिक याच रस्त्याने जातात, ज्यामुळे ते या दूषित पाणी आणि घाणीच्या संपर्कात येतात. पाण्याचे साचलेले डबके तसेच अस्वच्छता यामुळे पायऱ्यावरून जात असताना घाण पायावर लागणे तसेच कार्यालयात घाण पसरणे यामुळे अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात. पंचायत समिती आणि तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी स्थानिक नागरिकांना, तालुक्यातील ग्रामस्थांना स्वच्छतेच्या बाबतीत महत्त्वाचे धडे देतात, परंतु त्यांच्या स्वतःच्या कार्यालयात अशा अस्वच्छतेचा सामना करावा लागत आहे. हे पाहून नागरिकांना प्रश्न पडतो की या अस्वच्छतेचे धडे देणारे अधिकारी कसे स्वतःच अस्वच्छतेचा सामना करत आहेत. सर्व संबंधितांनी हा मुद्दा गांभीर्याने विचारात घेऊन स्वच्छतेच्या बाबतीत योग्य दुरुस्ती करणे आवश्यक आहे. स्वच्छता सुधारण्यासाठी तात्काळ पावले उचलली जावीत आणि स्वच्छतागृह आणि परिसरातील पाणी साचण्याची समस्या सोडवली जावी. तसेच परिसरातील आरोग्याच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, जेणेकरून सर्वांचा आरोग्याचा प्रश्न सोडवला जाऊ शकेल. तळोदा तहसीलदार कार्यालयाचे अधिकारी आणि संबंधित विभागांना तात्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे, जेणेकरून येथील अस्वच्छता आणि दुर्गंधीची समस्या दूर होईल आणि कार्यालयातील कार्यक्षमतेवर वाईट परिणाम होणार नाहीत याची दक्षता घेणे गरजेचे आहे.